नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मुळशी तालुक्यातील वेगेरे येथील शेतकरी कोंडीबा मरगळे यांच्या पुराच्या पाण्याने वाहून काय झाले? मुळशी वार्ताहर, तारीख चार, वेगेरे निरगुडवाडी, तालुका मुळशी येथील गोपालक शेतकरी कोंडीबा रामा मरगळे वय सत्तर यांच्या पुराच्या पाण्याने वाहून गेल्याने मृत्यू झाला आहे. याबाबत सविस्तर घटना अशी की मरगळे हे आपल्या पत्नी समवेत वेगेरे निरगुडवाडी येथे राहत होते. त्या ठिकाणी त्यांचे एकमेव कुटुंब राहत असून शेती व पशुपालन करत होते. नेहमीप्रमाणे मरगळे गुरुवारी सकाळी अकराच्या दरम्यान आपल्या गायी व जनावरे घेऊन मुठा दर नदी परिसरात चारण्यासाठी गेले होते. संध्याकाळी जनावरे घरी आली, परंतु मरगळे आलेच नाहीत, म्हणून त्यांची पत्नी कोंडाबाई मरगळे यांनी शेजारीच वस्तीवर याबाबत माहिती दिली व परिसरात शोध घेतला असता अंधार व जोरदार पावसामुळे त्यांचा शोध लागला नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी सदाशिव ढेबे, महादेव कोकरे व त्यांचा मुलगा लक्ष्मण मरगळे यांनी स्थानिक ग्रामस्थांसमवेत त्या ज्या ठिकाणी जनावरे घेऊन गेले होते त्या परिसरात शोधले असता मुठा नदीपात्रालगतच त्यांचा मृतदेह आढळला. सदरचा मृत्यू हा जोरदार पावसामुळे नदी व ओढ्याला जास्त पाणी आल्याने त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे वाहून जाऊन झाल्याचा स्थानिक ग्रामस्थांचा अंदाज असून सदर घटनेची माहिती समजताच वगैरे गावच्या पोलीस पाटील यमुना भाऊ मरगळे यांनी याबाबत पौड पोलीस स्टेशनला खबर दिली असून घटनेचा तपास करून शासनाच्या माध्यमातून मरगळे यांच्या पत्नीला मदत मिळावी व वेगरे ग्रामस्थांना मुठा नदीवरून येण्या जाण्यासाठी अनेक वर्षाची प्रलंबित मागणी असलेल्या पुलासाठी निधी मंजूर व्हावा या याबाबत शासनाकडे मागणी केली आहे. सदरचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ सदाशिव ढेबे, मल्लिक कोकरे, महादेव कोकरे, चंदू कोळी, सदाशिव गुजर, माजी सरपंच तानाजी मारणे व ग्रामस्थांनी मदत केली. यावेळी घटनास्थळी पोलीस बीट अंमलदार सुरवसे साहेब व जगदाळे साहेब तसेच पोलीस पाटील यमुना भाऊ मरगळे हे उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुळशी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.